आणि म्हणून जे कोणी माझ्यावर आरोप करतायत त्यांना फक्त याचं राजकारण करायचंय. मतदारसंघामध्ये काय भूलभुलई केली ते आता सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. सपशेल अपयश आलंय. ग्रामपंचायत हरल्या, मार्केट कमिटी हरली आणि म्हणून साठी असा एक नवीन फंडा काढलेला आहे आणि दुसऱ्यावर चिखलफेक करायची, याच्यातून काही साध्य होणार नाही.
एखादा मुद्दा महत्वाचा असताना त्याच्यावर राजकारण कसं करायचं हे राम शिंदे साहेबांकडे कुठेतरी आपल्याला समजून घ्यावं लागेल.
आणि कर्जत एमआयडीसीच्या संदर्भामध्ये होते. उद्योग मंत्र्यांना जे मी प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये एकोणीसशे शहाऐंशी साली जामखेडची एमआयडीसी त्याला आज सदोतीस वर्ष झालेली आहेत. त्याच्यावरती काय प्रतिक्रिया शासनाची किंवा काय शासनाने अद्यापर्यंत केलेलं आहे या संदर्भामध्ये प्रश्न विचारला तर मंत्री महोदयांनी सांगितलं, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांनी, की त्या संदर्भामध्ये अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही लवकरात लवकर कारवाई करू, उद्योगधंदे सुरू होतील, बेरोजगारांना हाताला काम मिळेल अशा प्रकारचं उद्योग विभाग हे काम करते. गरीब शेतकऱ्याची कवडीमोल किमतीने जमीन घेतलेली असेल तर त्याची उच्चस्तरीय चौकशी आम्ही करू. आणि मी कागदावरती त्यांना दाखवलं, आज देखील ऑनलाईन सातबारे उतारे तिथे दिसत आहेत. आणि म्हणून साठी म्हणलं खूप मोठे उद्योगपती येणार आहेत आणि उद्योगपती येणार आहेत ते देखील विचारलं तर त्यांनी सांगितलं स्पष्टपणे या संदर्भामध्ये उद्योग विभागाकडे कुठलीही चर्चा झालेली नाही आणि या चर्चेच्या अधीन राहून त्यांनी हे स्पष्टपणे नकार दिला. मी सांगितलं, असं ऐकलंय की अदानी, चोक्सी, एशियन पेंट यासारखे उद्योगधंदे ते इथं येऊ पाहतायत आणि म्हणून त्यांना कर्जतलाच यायचंय. जामखेड फक्त पन्नास किलोमीटरच्या अंतरावर, तिथे का येत नाहीत? आणि म्हणून जे कोणी माझ्यावर आरोप करतायत त्यांना फक्त याचं राजकारण करायचंय. आणि ती कोऑपरेटिव्ह एमआयडीसी नाही, शासनाने दोन हजार दोन साली त्यांना मावेजा दिलेला आहे, ती उद्योग विभागाच्या अंतर्गत जागा आहे. आणि मग अशा पद्धतीचे चुकीचे आरोप करू नयेत. जर माझं मी खोटं बोललो असेल सभागृहात तर त्यांनी हक्कभंग आणावा, माझ्या विरोधात तक्रार द्यावी. पण अशी भूलभुलया आता थेट मंत्रालयापर्यंत पोहोचलेली आहे. मतदारसंघामध्ये काय भूलभुलया केली ते आता सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. परंतु एमआयडीसी करण्याच्या संदर्भामध्ये उद्योगमंत्र्यांनी सांगितलंय की एमआयडीसी आम्ही तीन महिन्याच्या आत निर्णयापर्यंत आणू आणि करू. परंतु या जागेच्या संदर्भामध्ये प्रश्न निर्माण झालाय की ह्या जागा इन्व्हेस्टरच्या आहेत, उद्योगपतीच्या आहेत, गोरगरिबांच्या जागा घेतलेल्या, त्याची उच्चस्तरीय चौकशी करू. आणि म्हणून एमआयडीसी आणि सुशिक्षित बेरोजगार नवयुवक यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पण शहाऐंशी साली स्थापन झालेली जामखेडची एमआयडीसी, त्या संदर्भामध्ये का बोलत नाही? तुम्ही लय काम करणारे होते, तुमचं सरकार होतं चार वर्षाच्या काळात, तिथे का उद्योग आणले नाही? जामखेड वेगळं नाहीये, जामखेड आणि कर्जत दोन्ही नगर जिल्ह्यात येतात आणि एकाच मतदारसंघात येतात, तरी पण अशा पद्धतीचं वर्तन करायचं. आता सगळ्या ठिकाणी सपशेल अपयश आलंय, ग्रामपंचायत हरल्या, मार्केट कमिटी हरली आणि म्हणून साठी असा एक नवीन फंडा काढलेला आहे आणि दुसऱ्यावर चिखलफेक करायची, याच्यातून काही साध्य होणार नाही. आज मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, त्याप्रमाणे येणाऱ्या कालखंडामध्ये कर्जत इथे एमआयडीसी स्थापन करण्यासंदर्भामध्ये ती जागा खंडाळा पाटेगाव ही जागा आणि इतर जागा सगळ्या तपासातून तीन महिन्यात निर्णय घेणार आहे.
राम शिंदे साहेब जे मंत्री राहून गेलेले आहेत आणि दहा वर्ष तिथलं लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यांना मला सांगायचे की जामखेडला एमआयडीसीची वसाहत नाहीये, तिथं जामखेड औद्योगिक सहकारी संस्था संस्था अशी एक कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट आहे आणि बीजेपीच्या काळातच त्यांना जी जमीन हस्तांतर व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. पाण्याचेही प्रश्न आहेत. एखादा मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर कमीत कमी शंभर दोनशे एकर जमीन लागते. पन्नास एकरामध्ये तुम्ही काय असं वेगळा करणार होता? आणि राम शिंदे साहेब बोलत असताना ते असे बोलले की काय कर्जत जामखेडची लोक बेरोजगार राहिली का? कदाचित त्यांना हे माहीत नसेल, कर्जत आणि जामखेडचे होतकरू युवा तीस पस्तीस हजार लोक हे पिंपरी चिंचवड तसंच मुंबई, बारामती, नगरची जी एमआयडीसी आहे अशा विविध ठिकाणी आज ते काम करत आहेत. नवीन युवा आहेत तो प्रश्न वेगळा, पण कसं आहे, ज्या व्यक्तीला कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेही प्रयत्न न करता, काही फॉलोअप न करता आज स्वतःची बाजू कशी तरी मांडून राजकारण आपल्याला कसं करता येईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला असं त्या भाषणावरनं कुठेतरी वाटतं. अडचण एवढीच आहे की रोहित पवारला क्रेडिट जाऊ नये म्हणून माझे राजकीय विरोधक हे त्यांच्या नेत्यांचे आणि मंत्री महोदयांचे पाय धरतात असं आम्हाला कुठे कळालंय. हा कार्यकर्ता तिथं एखादा प्रोजेक्ट यावा यासाठी प्रयत्न करतोय, हा कार्यकर्ता बाहेरचे सगळे युवा काम करतात घरापासून दूर, ते परत मतदारसंघात यावेत यासाठी प्रयत्न करतोय. आणि ते काय प्रयत्न करत आहेत की मला त्याचं क्रेडिट जाऊ नये म्हणून हा प्रोजेक्ट आत्ता झाला नाही पाहिजे. अरे लोक एवढी साधी आहेत का? त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत का? तर मग कुठंतरी हे राजकारण थांबवा. एखादा मुद्दा महत्वाचा असताना त्याच्यावर राजकारण कसं करायचं हे राम शिंदे साहेबांकडे कुठेतरी आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यामुळे मुद्दा एमआयडीसी आहेच. अधिवेशनामध्ये तुम्हाला लो- वरत्या हाऊसमध्ये बोलण्याची संधी दिली आणि त्याचं वेगळं राजकारण तुम्ही करण्याचा प्रयत्न करत असाल, धमकी दिली, मंत्र्यांना धमकी गेली. अरे मंत्र्यांना कळालं ना मी धमकी कशी दिली? धमकी मी लोकशाही मार्गाने दिलेली आहे. ते तेवढे समजूतदार आहेत. माझे विरोधक एवढे समजूतदार नसतील तर माझं काय चूक? लोकांनी निकाल हा दोन हजार एकोणीसला पण दिलेला आहे, दोन हजार चोवीसला सुद्धा देतील.